जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी, मदत करण्यासाठी उभारला जाणारा निधी हा शेतकऱ्यांच्या माध्यमातूनच वसुली करून उभा केला जाणार आहे आणि याच्या संदर्भातील एक अजब गजब निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं, याच्यामध्ये खरीपाची पिकं असतील, फळबागा असतील, ऊसाचं पीक असेल, या सर्वच पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी बाधित झालेले आहेत. मित्रांनो, या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मदतीची अपेक्षा आहे. ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी, अशा अनेक मागण्या या ठिकाणी केल्या जात आहेत आणि या मागण्या होत असतानाच राज्य शासनाच्या माध्यमातून ऊसाचा गाळप हंगाम सुरू करण्याच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. मित्रांनो, याच बैठकीमध्ये राज्यामध्ये ऊसाचा गाळप हंगाम हा एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा निर्णय घेत असताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून घेतला जाणारा पाच रुपयाचा जो काही कर आहे हा कर आता तिप्पट आकारानं वाढवून तो पंधरा रुपये प्रति टन करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये दहा रुपये प्रति टन हे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पाच रुपये प्रति टन, अर्थात प्रति शेतकरी प्रति टन पंधरा रुपये एवढा कर या ठिकाणी आता आकारला जाणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यामध्ये मोठा नुकसानग्रस्त शेतकरी हा ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा आहे, कारण नदीच्या बाजूची क्षेत्र असतील, तलावालगतची क्षेत्र असतील, वाहून गेलेली क्षेत्र असतील, नदीलगतची क्षेत्र असतील, मोठ्या प्रमाणात ऊसाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याऐवजी पुन्हा एकदा या ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून अशी वसुली करून हाच पैसा पूरग्रस्तांना दिला म्हणून दाखवायचा, हा कुठला न्याय आहे, हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा, शेतकरी संघटनांचा याला मोठ्या प्रमाणात विरोध असणार आहे आणि या विरोध असताना सुद्धा अशा प्रकारचा निर्णय घेतल्यामुळे साहजिकच शासनाच्या विरोधात एक मोठा रोष निर्माण होणार आहे. मित्रांनो, तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति मेट्रिक टन असा एफ आर पी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना एफ आर पी तर कधीच दिला जात नाही, परंतु एफ आर पी मिळत नसताना सुद्धा अशा प्रकारचे आवाजवी कर शेतकऱ्यांवरती लादणं हा एक मोठा अन्याय या ठिकाणी ठरू शकतो. त्याच्यामुळे शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा या निर्णयाचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.